हो, आम्ही आता साताऱ्याला चाललो होतो गणपतीचा गावा उत्सवासाठी. अं, तर इथं आलो होतो एस टी चालू तर एस टीचा संप आहे, गाडी नाही चालू होत. आम्ही जाणार कसा? पब्लिकला भरपूर तुम्ही त्रास देतात. जे रिझर्वेशन दिले सगळं केलं तर मग गाडी का चालत नाही?
आणि
अचानकपणे संप केला हा चुकीचा आहे. कामगार कामगारासाठीच हे सगळं आहे ना, मा पब्लिकसाठी. मग पब्लिकलाच काय त्रास देत आहे? काय ना, तो त्वरित संप मिटवून व काम गाडी कामगारांना प ड्रायव्हर कोण कंडक्टर असते तर द्या पाठवून, गाडी चालू होऊ द्या, आम्ही जाऊ शकतो ना त्याच्यातून.
ॲक्च्युली सगळं चुकीचं केलेलं आहे. ऐन सणामध्ये यांचा संप असतोय, लोकांचे हाल होतात, त्यामुळं हे चुकीचं आहे त्यांचं वागणं एकंदर. रिझर्व लोकांना रिझर्वेशन द्यायचं नाही, संप करायचं हे खूप चुकीचं आहे. गेल्या वर्षी पण हा त्रास झाला होता, हा यावर्षी हा त्रास आहे. लोक बाहेर पडतात आणि यांचं मेन त्या टायमाला यांचा आगापणा दिसते, संप करतात. हे वागणं चुकीचं आहे आणि याच्यावरती ता ताबडतोब हे करून लोकांनी सुविधा सोय करावी, हे आमचं मागणं आहे. सरकारला आमची हीच विनंती आहे की लवकर ही बस सेवा चालू करावी आणि लोकांना सणसुदीसाठी बाहेर निघाले त्यांना सोय करून द्यावी.
अ, संपाचं कारण असं आहे साहेब की आमच्या बहुतांश मागण्या दोन हजार अठरा पासून प्रलंबित मागण्याबाबत वेळोवेळी शासनाकडे आम्ही पाठपुरावा केलेला आहे, मात्र अद्यापर्यंत त्याबाबत कुठल्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही. या मागण्यांचा पाठपुरावा आपल्या राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी तातडीनं घ्यावा अशी आमची सगळ्यांची कळकळीची विनंती आहे. या संदर्भात आंदोलन करून आम्हाला कुठल्याही प्रवाशांना किंवा जनतेला वेठीस धरायचं नाही, आमचा तो मनसुबा नाही. मात्र त्याही याच्यातून कर्मचाऱ्यांच्या मागण्या ह्या अ, सुटल्या पाहिजेत हा प्रमुख हेतू असून आम्ही अगदी अ, धरणे आंदोलनाचा हा जो कार्यक्रम केलेला आहे, त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्यांना नम्र निवेदन सादर करतो की साहेब, आपण लवकरात लवकर या गोष्टीवर तोडगा काढावा आणि आम्हाला आमची सेवा परत पूर्ववत चालू करण्यास आम्ही तयार आहोत.
किती बसेस इथे आहेत आणि किती
आमच्या रा- आगारामध्ये एकूण टोटली दीडशे बसेस आहेत दोन्ही आगाराच्या मिळून. रोजचे इथे मला वाटतं साधारणपणे पंधरा ते वीस हजार प्रवास प्रवास करतात दोन्ही आगाराच्या मिळून.
कर्मचारी किती आहेत?
कर्मचारी आमचे आहेत सगळे तीनशे साडेतीनशेच्या आसपास कर्मचारी आहेत.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.